पंढरीची वारी हेच मुख्य व्रत आणि विठ्ठल हेच कुळीचे दैवत समजून शेकडो वर्षापासून वारीची परंपरा महाराष्ट्रात सुरू आहे. लाखो वारकरी पंढरीच्या दिशेनं सावळ्या पांडुरंगाच्या भेटीसाठी निघतात आणि ऊन, वारा, पाऊस, गारा याची कोणतीही फिकीर न करता पंढरपूरला पोहोचतात. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं बहिणाबाईंनी म्हटलं असलं तरी त्यांच्याही अगोदरपासून पंढरीची वारी सुरू होतीच असे उल्लेख सापडतात. अगदी ज्ञानेश्वरांचे आजोबा आपेगाव येथून तर नामदेवांचे आजोबा नरसी बामणी येथून पंढरीला वारीसाठी जात होते असा उल्लेख या दोन्ही संतांच्या चरित्रात सापडतो. त्यांच्याही पूर्वी पंढरीची वारी होतीच, मात्र ज्ञानदेव नामदेवांनी वारकऱ्यांची एकजूट एकत्रित करून एकत्रितपणे वारीची परंपरा सुरू केली. त्यापूर्वी आपापल्या गावावरून वारकरी थेट निघत आणि पंढरपूरला पोहोचत असत. पालखीची परंपरा सुरू झाली ती तू संत तुकाराम महाराजांचे धाकटे सुपुत्र नारायण महाराज देहूकर यांच्यामुळे. पंढरपूरच्या वारीची परंपरा तुकोबारायांच्या अनेक पिढ्यांमध्ये पूर्वीपासून सुरू होती. विश्वंभर बाबा हे घराण्याचे मूळ पुरुष. त्यांनीच विठ्ठल रखुमाई या स्वयंभू मूर्तीची स्थापना आपल्या वाड्यात केली. त्यांच्या पूर्वजांपासून चालू असलेली पंढरीची वारी तुकोबांनी दिंडी सोहळ्याच्या स्वरूपात त्यांचे चौदा टाळकरी आणि काही वारकऱ्यांच्या समवेत अखंड चालू ठेवली. तुकोबांच्या नंतर ही परंपरा त्यांचे बंधू कान्होजी आणि तुकोबांचे पुत्र महादेवबुवा, विठ्ठलबुवा यांनी पुढे नेली. संत तुकारामांच्या पुत्रांच्या मनात या वारीत आपल्याबरोबर भागवत धर्माचे कळस तुकोबा आणि भागवत धर्माचा पाया ठरलेले ज्ञानोबा माऊली असावेत अशी मनोमन इच्छा होती. सोळाव्या शतकातल्या उत्तरार्धाचा हा काळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज गादीवर आले होते. त्यांनी छत्रपती पदाचा दरारा मुघल, पोर्तुगीज, इंग्रज, आदिलशाही या सर्व शत्रूंमध्ये निर्माण केला होता. सोळाशे ब्याऐंशी साली छत्रपती संभाजी राजांना व महाराणी येसुबाईंना पुत्ररत्न झाले. या पुत्राचं नाव शाहूजी असं ठेवण्यात आलं. असं म्हणतात की या पुत्राला आशीर्वाद देण्यासाठी म्हणून तुकाराम महाराजांचे सुपुत्र महादेव महाराज देहूहून आले होते. त्यांच्या या भेटीमागं अजून एक कारण म्हणजे देहू ते पंढरपूर अशी संत तुकाराम महाराज यांची पालखी सुरू करावी ही त्यांची इच्छा. पण संभाजी महाराजांना नेस्तनाबूत करण्यासाठी महाराष्ट्रात उतरलेली औरंगजेबाची मुघल सेना या महान कार्यासाठी अडथळा ठरू पाहत होती. महादेव महाराजांनी शंभूराजांपुढं आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपली व्यथा पण सांगितली. छत्रपतींनी तात्काळ या आषाढी वारीला आपली संमती दर्शवली. स्वराज्याचे मावळे या पालखीस संरक्षण देतील अशी हमी देखील दिली.
संभाजी महाराजांनी तात्काळ याचा आदेश जागोजागी आपल्या दाभाडे, इंगळे व इतर सरदार आणि मावळ्यांना पाठवला. तुकोबांचे धाकटे सुपुत्र नारायण महाराजांनी इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी साली पालखी सोहळा सुरू केला. पुढे औरंगजेबानं घडवून आणलेल्या संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराष्ट्रातली परिस्थिती आणखी चिघळली. सैन्याच्या हालचाली सुरू असल्यामुळं पंढरपूर, देहू इथल्या यात्रेस जाणाऱ्या यात्रेकरूंना सैन्याचा उपद्रव होत होता. हा उपद्रव कमी व्हावा म्हणून छत्रपती राजाराम महाराजांना नारायण महाराजांनी पत्रानं कळवलं होतं आणि यावर छत्रपती राजाराम महाराजांनी यात्रेकरूंना उपद्रव होऊ नये व सत्प्रवृत्तीनं येऊ जाऊ द्यावं म्हणून पत्र देखील लिहिलं होतं. पुढं हा त्रास वाढल्यावर तपोनिधी नारायण महाराजांनी स्वतःच्या हाती शस्त्र घेतलं आणि प्रतिकार केला. त्यांनी देहूजवळ असलेल्या सांगुर्डी गावात मुघल सैन्याला पळवून लावलं असं सांगितलं जातं. म्हणूनच वारकरी संप्रदायात नारायण महाराजांना सकळ वैष्णवा वाटे जीव की प्राण तो हा नारायण देहूकर असं संबोधलं जाऊ लागलं. तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून त्यांनी पहिली वारी केली. ती वारी आज तागायत सुरू आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.